हॅलो एव्हरीवन, मी प्राध्यापक डॉक्टर समीर शफी आज एका नवीन विषयावर आपल्याशी बोलणार आहे. विषयाचं नाव आहे चिंतामुक्त होण्यासाठी जादुई मंत्र. मानसशास्त्रज्ञांच्या मते आज हॉस्पिटलमध्ये जेवढ्या खाटा आहेत ना, त्यापैकी पन्नास टक्के ज्या खाटा आहेत त्या पन्नास टक्के खाटा अशा लोकांसाठी आरक्षित केलेल्या आहेत जे चिंताग्रस्त आहेत, जे काळजीग्रस्त आहेत. आज जे ना सकाळी गाडीतून प्रवास करत असताना एक सुंदर असं सुभाषित वाचण्यात आलं आणि त्या सुभाषितमध्ये असं होतं की चिंता आणि चिता ह्या एक समान आहेत. चिंता जे आहे ना ते सजीवाचं दहन करते आणि चिता जी आहे ती निर्जीवाचं दहन करते. मग ते सुभाषित काय आहे? त्यांना असं म्हटलं की चिंता चिता समान असती, चिंता चिता समान असती, बिंदू मात्रा विशेषता, सजीवम दहते चिंता, निर्जीवम दहते चिता. म्हणजे फक्त एक बिंदू चिंता आणि चितामध्ये आहे. चिंता ही सजीवाला सजीवाचं दहन करून टाकते आणि चिता जी आहे हे निर्जीवाचं. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जे आहे ना, चिंता एखाद्याच्या एखाद्याच्या आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकतं हे ना, ते मी एका छोट्याशा ना रिअल टाइम स्टोरीमधून तुम्हाला सांगणार आहे. नाव आहे एका तरुणाचं, त्याचं नाव आहे एडवर्ड इव्हान्स. आणि एडवर्ड इव्हान्स हा गरिबीतून जन्मलेला एक तरुण. त्याच्या करिअरची सुरुवात त्याने जे ना वृत्तपत्र विकून केली. त्यानंतर त्यांना एका किराणा दुकानामध्ये जे क्लर्क असतात ना, क्लर्क, त्या क्लर्कचं काम केलं. थोडे दिवस त्याला सहाय्यक ग्रंथपालाची नोकरी मिळाली आणि ही नोकरी करत असताना आठ वर्ष त्यानं ही नोकरी केली. आणि ही नोकरी करत असताना त्याच्या मनात एक विचार आला की आपण आहे ना स्वतःचा एक व्यवसाय टाकायला पाहिजे. पण व्यवसायासाठी त्याच्याकडे पुरेसे असे डॉलर्स नव्हते आणि ज्यावेळेस त्यानं व्यवसाय सुरुवात करायचा होता ना, त्याच्यासाठी ना त्याला एकोणसाठ डॉलर लागत होते आणि ते एकोणसाठ डॉलर त्यांनी उधारीनं घेतले होते. खूप मेहनत केली आणि मेहनत केल्यानंतर वर्षाकाठी ज्यावेळेस त्यानं पूर्ण अकाउंट चेक केलं ना, तर त्यावेळेस एका वर्षाचं त्याचं जे उत्पन्न होतं ते वीस हजार डॉलर होतं. आयुष्याचं पूर्ण रंगच बदललं होतं, पण नियतीला ते मंजूर नव्हतं.
खूप सारे मित्र जमा झाले होते, कारण पैसा जास्त आलेला होता. अशातच एका मित्रानं रिक्वेस्ट केली आणि बँकेसाठी आहे ना गॅरंटर होतो का म्हणून रिक्वेस्ट केली. तो बँकेचा गॅरंटर झालं. खूप मोठं असं कर्ज त्याच्या मित्रानं उचललं आणि त्यानंतर तो जो मित्र होता ना तो बँकरप्ट झाला. तो तो पहिलं संकट होतं. त्याच्यानंतर आयुष्यात जे कमवलेले जे पैसे होते ना त्यानं एका बँकेत सेव्ह केले. बँक बुडाली. ह्याची जेवढी सेव्हिंग होती ना ती सेव्हिंग सगळीच्या सगळी पार झाली. त्याच्यावर कर्ज चढलं आणि पूर्ण आयुष्य बदललं. आयुष्य एवढं बदललं की रात्रंदिवस त्याला है ना एवढी काळजी आणि एवढी चिंता होती की काय करावं असं वाटत ना. लिटरली तो दोन तास सुद्धा आहे ना झोपू शकत नव्हता. झोपेचा विचार आला आणि तो बेडवर पडला की ही सगळी चिंता, ही काळजी, माझं काय, माझं भविष्य काय, मी उधारी कशी फिटवणार आणि माझ्या मुलांचं कसं होणार. ह्या काळजीमध्ये एके दिवशी चक्कर येऊन पडलं आणि त्याच्या शरीरामध्ये त्यांना बदल जाणवला. कंटिन्युअसली त्याचं जे वजन होतं ना ते वजन कमी होत होतं, आजार बळावत होतं आणि एके दिवशी जे आहे ना त्याला आयसीयू मध्ये ऍडमिट करण्याची वेळ आली. चिंता आणि काळजीनं त्याच्या त्याचं जे शरीर होतं ना ते एवढं पोखरलं होतं की त्याचं जे वजन होतं ना वजन ते फक्त चौतीस पाऊंड एवढं झालं होतं. ज्यावेळेस नातेवाईकांनी विचारलं की सर काय होऊ शकतं ह्या केसमध्ये, त्यांनी सांगितलं ह्यांच्या सगळ्या टेस्ट नॉर्मल आहेत, ह्यांना जो आजार आहे ना तो मानसिक आजार आहे आणि मला असं वाटतं की चिंता आणि काळजी जे ना हे एकमेव कारण आहे हे जे ना ह्या व्यक्तीला जे ना ऍक्च्युली मरणाकडे नेत आहे. त्यांना सांगत असताना खूप शॉकिंग असं एक स्टेटमेंट दिलं, ह्या व्यक्तीचं आयुष्य जे आहे ना दोन आठवड्यापेक्षा जास्त नाहीये. आणि त्यावेळेस त्यानं एडवर्डला कानात सांगितलं की एडवर्ड, तुमची जी काळजी आहे ना आणि तुमचं जे संघर्ष आहे ना ते इथं संपवा, कारण तुमच्याकडं फक्त आणि फक्त आता दोन आठवड्याचा वेळ आहे. एडवर्डला वाटलं की मी काय काय विचार करत होतो, मला काय काय गोष्टीचा संघर्ष होतं, काय काय गोष्टीची काळजी होती, मग आता जगायचं फक्त जर दोन आठवडे असेल ना तर मग चला हे सोडा, आता आहे ना आपण आता देवाचं नाव घेऊ आणि निवांत राहू. त्या मोमेंटला एडवर्डनं जो संघर्ष, जी काळजी होती, जी चिंता होती ती सोडून टाकली. खूप मोठं असं सरप्रायझिंग आणि मिरॅक्युलस रिझल्ट झालं. ती पहिली रात्र होती खूप वर्षानंतरची. त्या रात्री एडवर्ड जे ना निवांत झोपला होता. दुसरी सरप्रायझिंग गोष्ट, पुढच्या आठ दिवसामध्ये एडवर्डचं वजन जे आहे ना वाढायला चालू झालं.
दोन आठवडे झाले, एडवर्ड तर मृत्यूची वाट बघत होता, पण इथं तर एडवर्डच्या बॉडीमध्ये ना खूप मोठे असे मिरॅक्युलस चेंजेस दिसत होते. डॉक्टर सुद्धा सरप्राईज झाले. बघता बघता एडवर्डच्या तब्येतीमध्ये सुधार झाला, एडवर्डचं वजन वाढलं, एडवर्डची पूर्ण प्रकृती जी आहे ती एकदम सुधारली आणि दोन महिन्यानंतर एडवर्ड जे आहे ना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाला. त्यानंतर एडवर्डनं कधीच मागं बघून पाहिलं नाही. एडवर्डनं त्यानंतर सक्सेसच्या हजारो पायऱ्या चढल्या आणि खूप कमी कालावधीमध्ये एडवर्ड जे आहे ना एका कंपनीचं प्रेसिडेंट झालं आणि त्या कंपनीचं नाव होतं इव्हान्स प्रोडक्ट्स कंपनी. ती जी कंपनी आहे ती कंपनी न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजमध्ये आज सुद्धा अग्रगण्य क्रमांकात आहे. म्हणजे लोकांची ती एक विश्वसनीय कंपनी आहे. मित्र हो, बघितलं ह्या स्टोरीमध्ये की काय चेंज होतं, म्हणजे औषधे, डॉक्टर आणि हॉस्पिटल है ना ज्या गोष्टीवर मात करू शकत नव्हते ती जी गोष्ट होती ना ती गोष्ट एडवर्डकडेच होती. मग ती काय होती? ती गोष्ट होती की काळजी, ती गोष्ट होती चिंता. ज्या मोमेंटला एडवर्डनं आहे ना ती जी चिंता आणि काळजी सोडण्याचं ठरवलं ना, एक्झॅक्टली त्याच दिवसापासून त्याच्या आयुष्यात बदल घडायला चाललं. मग हे जे मानसशास्त्रज्ञ म्हणतायत ते आज हॉस्पिटलचे जे आहे ना पन्नास टक्के जे खाटा आहेत हे अशा रुग्णासाठी आहेत जे रुग्ण आहे ना भूतकाळ जे झालं त्याच्या पश्चाताप करतायत, येणाऱ्या भविष्यामध्ये माझ्या मुलाचं आणि माझ्या बायकोचं काय होणार आहे है ना त्याची चिंता करतायत, माझ्या बिझनेसचं लॉस आणि प्रॉफिट करतायत. गॅरंटेड तुम्हाला सांगतो, जर ही मानसिकता, ही चिंता आणि ही काळजी घेऊन जर आपण वावरायला चालू केलं ना तर ते पन्नास टक्के खाटा नाहीत, शंभर टक्के हॉस्पिटलच्या खाटा हे आपल्यासाठीच रिक्त राहतील. मित्रांनो, एक व्यक्ती आहे, त्यांचं नाव आहे विलिस कॅरियर. विलिस कॅरियर सरांना जे आहे ना आपण जे आहे ना मॉडर्न एअर कंडिशनर इंडस्ट्रीचे जनक म्हणून ओळखतो. विलिस कॅरियर सरांनी जे आहे ना एक आहे ना चिंतामुक्त होण्याचं एक जादुई मंत्र दिलेलं आहे. ऍक्च्युली हे तीन मंत्राचं एक मंत्र आहे, त्याला मी पहिलं मंत्र असं म्हणतो की ना निर्भयी आणि प्रामाणिकपणे स्वतःला एक प्रश्न विचारायचा. अपयश जर येतच असेल ना तर वाईटात वाईट काय घडणार आहे, प्रश्नचिन्ह एक. दुसरं, जे वाईटातलं वाईट घडणार आहे ना त्याचा स्वीकार करायचा. कारण ज्यावेळेस आहे ना आपण ते स्वीकार करतो ना, मन हलकं आणि शांत होतं. आणि तिसरा जो मंत्र आहे, तिसरा मंत्र जी स्वीकार केल्यानंतर पर्टिक्युलरली आपलं मन जे आहे ना शांत झालेलं असतं आणि त्यावेळेस जे वाईटातलं वाईट घडणारं असतं ना किंवा जी बाह्य परिस्थिती असते त्या बाह्य परिस्थितीवर आहे ना है ना त्याला कसं आहे ना आपण वर्कआउट करू शकतो किंवा त्या बाह्य परिस्थितीला आपण सुधारू शकतो आणि ह्याच्यावर आपण ॲक्च्युली वर्कआउट कर केलं पाहिजे. मग हे जे आहे ना चिंता मुक्त होण्यासाठी जे जादुई मंत्र आहेत, हे तीन मंत्र आहेत. निश्चितच आपण आपल्या आयुष्यात ह्याचा जर उपयोग केला ना तर गॅरंटेड हे जे आयुष्य आहे ना फुलासारखं फुलेल है ना. आणि शेवटी जे आहे ना कन्क्लुडिंग स्टेटमेंटमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की चिंता से चतुराई घटे, चिंता से चतुराई घटे, घटे रूप और ज्ञान, चिंता बड़ी अभागिन, चिंता बड़ी अभागिन, चिंता चिता समान. So thank you very much everyone, thank you so much and good day.